नमस्कार मित्रांनो, आपले काही नातेवाईक असेही असतात. जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं म्हणतात ते नक्कीच खरं आहे. नातेवाईकांचं पण तसंच असतं. समोरून आपलं चांगलं व्हावं असं म्हणणारे मागून आपली कशी वाट लागेल या प्रयत्नात असतात. तुमच्या घरात कधी वाद, भांडण, तंटे होत असतील तर समोरून मिटवण्याचे काम करतात, पण पाठीमागून ते भांडण वाढवण्याचेही काम करतात. काही नातेवाईक असेही असतात की ज्यांना तुमची प्रगती बघवत नाही. तुमच्या प्रत्येक प्रगती आणि यशाला कशी नजर लावायची हे या लोकांना चांगलं माहीत असतं. आपल्या घरात काही वाईट घडलं तर आधी आनंद याच लोकांना होतो. बरेचदा नातेवाईकांपेक्षा मानलेली लोकं वाईट प्रसंगी मदतीला लगेच धावत येतात, पण आपली रक्ताची फक्त आपली मज्जा बघत राहतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे, चार चौघात कसा आपला अपमान करता येईल हे त्यांचे विशेष गुण असतात. म्हणून अशा लोकांच्या संपर्कात न राहता आपण आपली प्रगती कशी होईल याकडे आपलं लक्ष केंद्रित करावे आणि ही लोकं मानसिकरित्या आजारी आहेत असा समज आपल्या मनात बाळगून त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे. धन्यवाद.